पालघर जिल्ह्यामध्ये बहुसंख्य आदिवासी आणि गोरगरीब जनता राहते. ही जनता भोळी भाबडी आहे, थोडीफार अज्ञानी आहे, शांत आहे, संयमी आहे आणि म्हणूनच त्यांचा फायदा घेत येथे आलेला अधिकारी हा प्रचंड लुटमार करतो. तो येथील स्थानिक पुढाऱ्यांशी हातमिळवणी करतो, ठेकेदारांशी पार्टनरशिप करतो आणि मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न करतो. भ्रष्टाचार करतोही, मोठ्या प्रमाणावर पैसाही खातो. मात्र गेली पस्तीस वर्षाच्या पत्रकारितेमध्ये आम्ही पाहतोय की ह्या एवढ्या वर्षामध्ये ज्यांनी ज्यांनी हा जिल्हा लुटण्याचा प्रयत्न केलाय, भ्रष्टाचार करून पैसा कमावलाय, त्याच्यापैकी एकही अधिकारी, राजकारणी आणि ठेकेदार हा सुखी आणि समाधानी झालेला नाही. अर्थात इथला भ्रष्टाचार हा कुणालाही पचलेला नाही. देवाच्या काठीला आवाज नसतो, मात्र जेव्हा पडते तेव्हा या सगळ्यांची पळताभुई थोडी होते. इथे झालेला प्रत्येक भ्रष्टाचार हा एक ना एक दिवस उघडकीस येतोच आणि त्यानंतर त्यांनी खाल्लेले पैसे हे सगळे बाहेर पडतात. गेले वर्षभर आम्ही जलजीवन मिशनच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात या चॅनलवरनं आग ओकत होतो. ज्यावेळेस या कामांच्या वर्क ऑर्डर दिल्या गेल्या आणि वर्क ऑर्डर देतानाच जिल्हा परिषदेच्या सीओंनी अगदी भिकाऱ्यासारखे पैसे घेतले ठेकेदारांकडून, त्याच वेळेस आम्ही समजून गेलो होतो की पंतप्रधानांच्या स्वप्नातील ही जी योजना आहे ही योजना ही काही पूर्ण होऊ शकत नाही. कारण त्या योजनेला जेवढे पैसे आले त्यातील पैसे जर ह्या अशा पद्धतीने ह्या अधिकारीच खायला लागले, म्हणजे जो महत्वाचा पदाधिकारी आहे, अधिकारी आहे, तोच जर दुकान मांडून बसला तर या योजना कधीही पूर्ण होणार नाहीत. यांना ती पूर्ण करण्याची इच्छाच नाहीये आणि म्हणून सातत्याने आम्ही आवाज उठवत होतो. फारसं कुणी लक्ष दिलं नव्हतं. म्हणजे सुरुवातीला MASHAL चॅनलवरून जे काही सांगितलं जातं, बोललं जातं, MASHAL वृत्तपत्रातून लिहिलं जातं, त्याच्याकडे काहीसं दुर्लक्ष केलं जातं. मात्र ते प्रकरण लावून धरल्यानंतर, पाठपुरावा केल्यानंतर यश मिळतं आणि त्यानंतर भ्रष्टाचार उघडकीस येतो. एक वर्षाच्या अथक परिश्रमानंतर आत्ता जल जीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचार उघडकीस आलेला आहे. आणि विशेष म्हणजे मशालमध्ये मांडलेल्या सर्व मुद्द्यांचा उहापोह जिल्हा नियोजन समितीमध्ये आमदारांनीच केलेला आहे. म्हणजे यावेळेसची जिल्हा नियोजन समिती जी गाजली ती जल जीवन मिशन मधल्या भ्रष्टाचाराने. जे डीपीसी मध्ये ज्या पद्धतीने चर्चा झाली ती जर सगळी चर्चा बघितली तर जिल्हा परिषदेमधल्या सीओंनी या योजनेमध्ये कसा उभा आडवा हात मारलाय, इथल्या पदाधिकाऱ्यांनी कशा पद्धतीने पैसे वसूल केले हे सगळं सभागृहासमोर अगदी पुराव्यानिशी आमदारांनी ठेवलं. जलजीवन योजनेमध्ये ही सगळी कामं व्हावीत, हर घर नल से जल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ही हाक दिली आणि एकही घर हे पाण्याशिवाय वंचित राहणार नाही, पिण्याचं पाणी त्यांना शुद्ध पिण्याचं पाणी मिळेल असं त्यांनी सांगितलं. पालघर जिल्ह्यामध्ये मात्र अधिकाऱ्यांना माहीत होतं इथली जनता भोळी भाबडी आहे, पाणी दिलं काय नाही दिलं काय, आपली आपण घरं भरावीत, आणि म्हणून ते टक्केवारीचं चार्ट लावून बसले. एकदाच आले म्हणजे नऊशे पस्तीस कोटींची योजना, एकाच योजनेसाठी नऊशे पस्तीस कोटी, त्याच्यामुळं दोन पदाधिकारी, एक अधिकारी आणि काही ठेकेदार हे एकत्र आले आणि त्यांनी ही योजना अक्षरशः लुटली. जे एकूण सहाशे तेरा गावांसाठी पाचशे बासष्ट योजना या फक्त या जिल्ह्यामध्ये राबवल्या गेल्या. त्याच्यापैकी आतापर्यंत पंच्याण्णव योजना ह्या पूर्ण झाल्याचं सांगतायत. म्हणजे खरं तर दोन हजार तेवीसला काही योजना पूर्ण होत्या, मार्चला मार्च दोन हजार चोवीसला त्या पूर्ण होणार होत्या, मात्र आत्ता ऑगस्ट उजाडेल मात्र कुठल्याही योजना पूर्ण नाही आहेत. जिल्हा परिषद म्हणते की आम्ही पंच्याण्णव योजना पूर्ण केलेल्या आहेत, प्रत्यक्षात त्या योजना पूर्ण झाल्यात का याचीही चौकशी होणं गरजेचं आहे असं आमदारांनी सभागृहात सांगितलंय. जेव्हा कामं सुरू झाली ती देतानाच टक्केवारी वसूल केल्यानंतर आम्ही सांगितलं होतं की तुम्ही या कामामध्ये, खरं तर पाणी पाजणं हे पवित्र काम आहे, इतर ठिकाणी तुम्ही शेण खाता ठीक आहे, पण पाण्याच्या योजनेमध्ये तरी पैसे खाऊ नका. मात्र पैसे अशा पद्धतीने घेतले गेले की विचारता सोय नाही. ते सुरुवातीला वर्क ऑर्डर देताना दोन टक्के घेतले गेले, बिल देताना म्हणजे कामच झालेलं नाहीये, जागेवर काम नाहीये, आणि तरी सुद्धा लाखो रुपयांची बिलं दिली गेली. पाच ते सात टक्के रक्कम ह्या उकळल्या गेल्या. त्याच्यानंतर एस्टिमेट वाढवून देताना म्हणजे काही ठिकाणी काम एक रुपयाचं असेल तर ते दोन रुपयाचं करायचं होतं, अशी काही एस्टिमेट बनवली गेली काही मर्जीतील अधिकाऱ्यांसाठी, त्या अधिकाऱ्यांनी ठेकेदारांसाठी आणि ठेकेदारांनी राजकारण्यांसाठी. म्हणजे ही पूर्णतः एकूण जी अठेरा टोळी आहे, अधिकारी, राजकारणी आणि ठेकेदार, त्यांनी ती एस्टिमेट वाढवून घेतली आणि ती वाढवताना तिथे तीन टक्के दिले गेले. पुन्हा इस्टिमेट रिव्हाइज करण्यासाठी, जे पहिलं एस्टिमेट होतं ते वाढवलं, त्याच्यानंतर पुन्हा ते रिव्हाइज केलं, त्याच्यासाठीही तीन टक्के घेतले गेले. म्हणजे अशा पद्धतीने टक्केवारी वसूल केल्यानंतर आणि काम न करताच बिलं दिल्या गेल्यानंतर ती योजना पूर्ण होईल कशी? आता जेव्हा अंगावर आलं तेव्हा ठेकेदारांना चाप लावायला सुरुवात झाली की तुम्ही कामं करून द्या. ठेकेदार म्हणतात तुम्ही आधीच पैसे घेऊन खाल्लेत, निम्मे पैसे तुम्हीच घेतलेत, निम्मे पैशात ती योजना करायची कशी? आणि म्हणून आता बोंबाबोंब सुरू झाली. पहिल्यांदा पालघर जिल्ह्यातील लोकप्रतिनिधींनी या विषयावर आवाज उठवला. डीपीसी मध्ये खडाजंगी झाली. अगदी प्रकरण हमरातुमरीवर आलं आणि या प्रकरणाला वाचा फुटली. आता या सगळ्या प्रकरणामध्ये जिल्हा परिषदेचे सीओ आहेत भानुदास पालवे, त्यांच्यावरच खापर फोडलं गेलं. लोकप्रतिनिधींनी त्यांना धारेवर धरलं आणि भ्रष्टाचार हा चव्हाट्यावर आला. डीपीसीला सुरुवात होतानाच आमदार विनोद निकोले यांनी जल जीवन मिशनवर तोफ डागायला सुरुवात केली. अधिकाऱ्यांनी उत्तर द्यायला सुरुवात केल्यानंतर त्यांनी ते खोटं उत्तर देतात, चुकीचं उत्तर देतात, दिशाभूल करणारं उत्तर देतात म्हणून सांगितलं. आणि त्याच्यानंतर आमदार हितेंद्र ठाकूर, सुनील भुसारा, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कुंदन संखे यांनी अक्षरशः जल जीवन मिशन योजनेचे वाभाडे सभागृहात काढले. हितेंद्र ठाकूर तर भडकून बोलले की हा हलकटपणा चाललाय, तुमची भूक तरी किती आहे असा प्रश्न विचारला गेला. कोण किती खातोय असंही विचारलं गेलं. आमदार राजेश पाटील यांनी तर तुम्हाला आदिवासींची हाय लागेल इथून सुरुवात केली. हा अधिकाऱ्यांचा नालायकपणा आहे अशा शब्दात त्यांनी इज्जत काढली. म्हणजे पाच टक्के तुमची कामं पूर्ण झालेली आहेत आणि ऐंशी टक्के तुम्ही पेमेंट केलं गेलंय, हे कागदोपत्री राजेश पाटील यांनी दाखवलं. हितेंद्र ठाकूर यांनी सभागृहात एक कागद फडकवून सांगितलं की इथे ठेकेदार म्हणतोय की मी हे काम घेतलेलंच नाहीये, तुम्ही माझ्या कामावर पैसे कसे टाकले, तुम्ही माझी वर्क ऑर्डर कशी केली. त्यावेळेस अधिकाऱ्यांचे चेहरे पाहण्यासारखे झाले. म्हणजे भ्रष्टाचार कशा पद्धतीने केला गेलाय की ज्या ठेकेदाराला माहित नाही, ज्या एजन्सीला माहित नाही, त्या एजन्सीला काम दिलं गेलंय, त्याला पोट ठेकेदार देऊन जेव्हीमध्ये ते काम घेतलं असं सांगितलं गेलंय, पेमेंटही काढलं गेलंय आणि ज्या ठेकेदाराच्या नावावर हे काम आहे तो ठेकेदार म्हणतोय असं काम कधीही मी मागितलं नव्हतं. हितेंद्र ठाकूर यांनी तो पुरावा दिल्यानंतर अक्षरशः अधिकाऱ्यांची दातखिळी बसली.
खरं तर अधिकारी उत्तर देत होते आणि त्यावेळेस भानुदास पालवे जे सीओ आहेत ते गंमत बघत होते. म्हणजे ते जिल्हा परिषदचे अध्यक्ष प्रकाश निकमही होते. ते सुरुवातीला आक्रमक नेहमीच्या स्टाईलने नवाजत धज करत काही प्रश्न ते मांडत होते. जसा जलजीवनचा प्रश्न निघाला तसं त्यांची दातखिळी बसली, म्हणजे ते एकही उत्तर देऊ शकले नाही. तर त्यांनी त्याच्यामध्ये कुठे चर्चेत भागही घेतला नाही. तेव्हा पालकमंत्र्यांचं लक्ष हे सीओंकडे गेलं. सीओ ही सगळी जी सगळी आमदारांची बोलणी, अधिकाऱ्यांची उत्तरं याची गंमत बघत होते, म्हणजे ते खरं तर एन्जॉय करत होते. आणि मग पालकमंत्री भडकले. म्हणजे सभागृहामध्ये आरोपींच्या आरोपांच्या फैरी झडत असताना कर्मचारी आणि कार्यकारी अभियंता हे उत्तर देत असताना सीओ मात्र या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून भलत्याच नादामध्ये होते. त्यावर पालकमंत्र्यांनी सांगितलं त्यांच्याकडे बघून की तुम्ही इथून बदली करून जाणार आहात का? खरं तर ही इज्जत काढली. इथे उत्तरं दिली जात आहेत आणि तुम्ही एक शब्द चकार शब्द उच्चारत नाहीत, हा काय प्रकार आहे असंही विचारलं. राजेश पाटील यांनी तर अक्षरशः सीओला धाऱ्यावर धरलं, तू तू मैमई झाली. त्यात सीओनी सगळ्यांच्या समोर शब्द फिरवल्याने राजेश पाटील यांचा पारा चढला. सुनील भुसारा यांनी त्यांना दुजोरा दिला की सीओ तुम्ही असे बोललेच. त्यांनी सांगितलंय की चाळीस टक्केपेक्षा जास्त पेमेंट केलेलं नाही. राजेश पाटील यांनी चाळीस टक्केपेक्षा जास्त पेमेंट कोणाकोणाला दिलं याची यादी वाचून दाखवली. जे कामच नाहीये, ऐंशी टक्के नव्वद टक्के पेमेंट दिलं गेलंय. म्हणजे सीओ सभागृहाची दिशाभूल करत होते, चक्क सीओ सभागृहामध्ये खोटं बोलत होते आणि आमदार चिडून बोलत होते. ते जे काही सुरू होतं, म्हणजे आम्ही गेली वर्षभर सांगतोय की ह्या जिल्हा परिषदचे जे सीओ आहेत त्यांनी तालतंत्र सोडलंय, त्यांनी काही पदाधिकाऱ्यांना हाताशी धरलंय, काही भ्रष्टाचारांना हाताशी धरलंय, काही ठेकेदारांना हाताशी धरलंय आणि अक्षरशः लुटमार चालवली. हा जिल्हा लुटायला लावलाय. कोणी त्याकडे दुर्लक्ष देत नव्हतं. मात्र आत्ता डीपीसी मध्ये ते सर्वांच्या लक्षात आलं की काहीतरी चुकतंय. जर ह्या अशाच पद्धतीने हे सुरू राहिलं तर जिल्ह्यामध्ये एकही पाणी योजना पूर्ण होणार नाही. कारण जो कोणी बोलायला जातो त्याला मॅनेज केलं जातं. म्हणजे अशीच एक घटना घडली होती. विवेक पंडित यांनी श्रमजीवी संघटनेच्या माध्यमातून एक अभियान सुरू केलं होतं की आमच्या आदिवासी बांधवांना पाणी मिळालं पाहिजे, योजना पूर्ण झाल्या पाहिजेत. तर त्यांचा आवाज बंद करण्यासाठी त्यांच्याकडे लाच घेऊन काही अधिकारी गेले होते.
काही नेत्यांनी त्यांना मॅनेज करण्याचा प्रयत्न केला होता. म्हणजे MASHAL चॅनलला मुलाखत देताना विवेक पंडित यांनी याच चॅनलवर सांगितलं होतं की मला लाच देण्याचा प्रयत्न केला, लाखो रुपये देत होते ते, पण ते मी घेतले नाहीत. जे असं कोणी बोललं की त्यांच्याकडे पैसे नेऊन द्यायचे, तो आवाज बंद करायचा, की एवढे पैसे या अधिकाऱ्यांकडे येतात कुठून? तर ते टक्केवारीतून. जे जल जीवन योजनेमध्ये तीस टक्क्यांपर्यंत टक्केवारी वसूल केली गेले, ठेकेदारांना ते माहीत असल्यामुळे आता ठेकेदार काम करायला तयार नाही आहेत. मग अशा वेळेस काय करायचं? तर आता इस्टिमेट रिव्हाइज व्हायला सुरुवात होईल आणि ते नऊशे पस्तीस कोटींचं काम थेट पंधराशे ते दोन हजार कोटीपर्यंत पोहोचेल आणि त्याच्यानंतर ती काम पूर्ण केल्याचा प्रयत्न केला जाईल. तोपर्यंत हे सीओ सगळं काही लुटून निघून जातील. म्हणजे अक्षरशः या पाणी योजनेचे तीन तेरा वाजवण्याचं पाप जे आहे हे जिल्हा परिषदेचे सीओ आणि दोन पदाधिकाऱ्यांनी केलंय. तर ते हलकट पदाधिकारी कोण हे पूर्ण जिल्ह्याला माहिती आहे, ठेकेदारांना माहिती आहे, पण त्यांच्या नावावर ही टक्केवारी ही वसूल केली जाते. योजना पूर्ण नसताना बिलं दिली गेलीत. या आमदारांनी चॅलेंज केलं होतं, हितेंद्र ठाकूर यांनी सांगितलं तुम्ही पंच्याण्णव योजना पूर्ण केल्या तर सांगताय, म्हणजे खरं तर पाचशे बासष्ट योजनांपैकी फक्त पंच्याण्णव पूर्ण झाल्यात. म्हणजे दोन हजार तेवीस गेलं, दोन हजार चोवीस गेलं, तर या पंच्याण्णव पैकी कुठल्याही पाच कामांवर आपण जाऊ, त्या आम्हाला तुम्ही योजना पूर्ण झाल्या तर दाखवा, असं चॅलेंज केल्यानंतर सीओंची दातखिळी बसली. म्हणजे ते सांगू शकले नाही की आम्ही जातोय, की जाऊ आपण तपासणी करू. एकूणच वातावरण जे होतं ते भडकाभडकी झाल्यानंतर, तापल्यानंतर पालकमंत्र्यांनी त्यावर तोडगा काढला की ह्या सगळ्या कामांची आपण चौकशी समिती नेमून चौकशी करूया. त्यासाठी त्यांनी एमजीपीचे सी, त्याच्यानंतर नाशिक व्हिजिलन्सचे अधिकारी, त्याचबरोबर पीडब्ल्यूडीचे सी आणि दोन्ही पीओ म्हणजे जव्हारचे पीओ करिश्मा नायर आणि डहाणूच्या पीओ डहाणूचे पीओ सत्यम गांधी, अशी पाच जणांची आपण कमिटी नेमू या संदर्भात चर्चा झाली. आता त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. चौकशी होईल का हा मोठा प्रश्न आहे. तर पालघर जिल्ह्यामध्ये कुठल्याच प्रकरणाची चौकशी होत नाही, म्हणजे ठेकेदारांची तर बिलकुल होत नाही, कारण ठेकेदार, अधिकारी आणि राजकारणी हे हातात हात घालून काम करतात. आणि म्हणूनच आता डीपीसी मध्ये ठरलंय की चौकशी करू. आता ही चौकशी नक्की होते का? यातला जो भ्रष्टाचार आहे तो सूर्यप्रकाशा इतका सत्य आहे. ते ठेकेदार सांगतोय की मी हे काम घेतलेलं नाही, माझ्या कामा नावावर कसं काय हे काम दिलं गेलं?
जिथे पाच टक्के काम झालं तिथे ऐंशी टक्के रक्कम दिली गेली असं आमदार म्हणतायत, पुराव्यानिशी कागद फडकवतायत डीपीसी मध्ये. कारण चौकशी करायची तशीही काही गरज नाही. कुठल्याही एका गावात जाऊन बघितलं तर पेमेंट जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणावर दिला गेलाय आणि प्रत्यक्षात तिथे काम नाही. म्हणजे कुठल्याही गावामध्ये अजून पाणी पोहोचलेलं नाहीये. म्हणजे चौकशी करण्याची तशी गरज नाही, पण तरीही आदेश दिले आहेत म्हणून ही चौकशी होणं गरजेचं आहे. चौकशी झाली तर जिल्हा परिषदेमध्ये भूकंप घडेल. ज्यांनी ज्यांनी टक्केवारी घेतली, ज्यांनी ज्यांनी पैसे खाल्लेत त्यांचं पाप त्यांच्या अंगावर फुटेल. कारण हा पालघर जिल्हा आहे, इथे खाल्लेला प्रत्येक पैसा हा बाहेर निघतोय. कुणीही इथून पैसे घेऊन जाऊ शकत नाही आणि गेलेला कधीही सुखी समाधानी झालेला नाही. तो कुठल्या ना कुठल्या प्रकरणात अडकतो, त्याच्या घरात कुठलं ना कुठलं कांड घडतं आणि ते पैसे जसे खाल्लेत तसेच वाया जातात. म्हणजे कुठल्या ना कुठल्या मार्गाने ते त्यांच्याकडनं बाहेर निघतात. आणि म्हणून कुठलाच ठेकेदार आणि कुठलाच अधिकारी हा इथे खूप काही घेऊन घेऊ जाऊ शकलेला नाही. पैसा नेला असेल पण त्या पैशाच्या बरोबर त्यांनी पाप नेलं आणि त्या पापामुळं त्याच्या घरामध्ये जी अवदसा आली ती खूप मोठ्या प्रमाणावर सगळं काही बिघडवून गेली. असे अनेकांची उदाहरणं आहेत, अनेकांचा इतिहास आहे. तर जर काम न करणाऱ्या ठेकेदारांवर जिल्हा परिषदेच्या सीओने तात्काळ कारवाई करणं गरजेचं होतं. मात्र टक्केवारी मिळते याचा अर्थ काम झालेलं नाहीये. आपल्याला माहिती आहे काम झालेलं नाही म्हणून आपण पैसे घेतोय, मग कारवाई काय करणार? तर ज्या ठेकेदारांनी काम केलेलं नाही त्यांच्यावर पहिली नोटीस, दुसरी नोटीस, तिसरी नोटीस आणि त्यानंतर त्यांना ब्लॅकलिस्ट करायला पाहिजे, काम काढून घ्यायला पाहिजे, ते दुसऱ्या एजन्सीला द्यायला पाहिजे. मग तसं न करता प्रत्येक वेळेस सेटलमेंट केली जाते. जिल्हा परिषदेमध्ये सीओनच्या दालनामध्ये ठेवलेल्या कुंड्यांमध्ये पैशाचं पाकिट नेऊन टाकलं की कारवाई स्तब्ध होते, ती स्टॉप. आणि म्हणून जिल्हा परिषदेच्या अंगास या सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. भर सभागृहात त्यांचे वाभाडे निघालेले आहेत, इज्जत काढलेली आहे. म्हणजे खरं तर आमदार राजेश पाटील यांनी प्रश्न विचारला सीओंना की जे दोषी का आहेत या योजनेमध्ये त्या अधिकाऱ्यांना तुम्ही कारवाई करणार का, त्यांना निलंबित करणार का? सीओ बोलले हो, त्यांना निलंबित करणार. म्हणजे पहिली कारवाई सीओंनी सीओवरच केली पाहिजे. भानुदास पालवेंनी पहिली कारवाई त्यांच्यावर केली पाहिजे की ह्या योजना मी पूर्ण करू शकलेलो नाही किंवा या सगळ्या कार्यक्रमाला मी जबाबदार आहे. ज्या ठेकेदारांनी पैसे दिलेले नाही, म्हणजे ज्या ठेकेदारांचा योजनेशी काही संबंध नव्हता, अशा एक दोन एजन्सीज ब्लॅकलिस्ट केल्या. म्हणजे तीन लोकांवर का ठेकेदारांवर कारवाई केली सांगितलं जातं, तर त्या दोन एजन्सी आहेत, त्या दोन एजन्सीला ब्लॅकलिस्ट केलं. त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत.
ते सीओन पर्यंत पोहोचले नाहीत आणि म्हणून त्यांना ब्लॅकलिस्ट केलं गेलं. काही दाखवायचं म्हणून काही रक्कम ठेकेदारांकडून वसूल केली गेली. म्हणजे सभागृहात सांगितलं गेलं की एकोणसाठ लाखांचा आम्ही दंड वसूल केलाय. म्हणजे आतापर्यंत चारशे कोटींपेक्षा जास्त रक्कम खर्च झाली, योजना पूर्ण नाही आहेत आणि दंड आहे फक्त एकोणसाठ लाखांचा. ते किती मोठी लुटमार असेल. कुठल्याही ठेकेदारावर, कुठल्याही अधिकारावर कारवाई करण्याची हिंमत सीओ दाखवू शकणार नाहीत, कारण या सगळ्या भ्रष्टाचारामध्ये सीओच जबाबदार आहेत. एका एका ठेकेदाराला पंधरा पंधरा वीस वीस कामं दिली गेली असा आरोप आमदारांनी केलाय. आमदार निकोले, आमदार राजेश पाटील यांनी पुरावे तिथे दिलेले आहेत. तिथे विचारलं गेलं की हा नितेश पारेख कोण आहे, ज्याला ब्लॅकलिस्ट केलंय तो दुसऱ्यांच्या नावावर कामं घेऊन काय करतोय, घुले नावाचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे. म्हणजे कॉन्ट्रॅक्टरांची नावं घेऊन, ठेकेदारांची नावं घेऊन आमदारांनी तिथे आगपाखड केलेली आहे. एकाच वेळेस सगळे आमदार एका बाजूने असतात आणि जिल्हा परिषदेचे सीओ आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष एका बाजूला असतात. त्यावेळेस नक्कीच तात्काळ निर्णय घ्यायला पाहिजे होता सीओनी की ह्या ज्या काही योजना आहेत त्या योजनांमध्ये झालेल्या घोळावर नोटीस बजावून नियमाप्रमाणे कारवाई करायला पाहिजे. नाहीतर हे जे पाप आहे, ह्या ज्या तंगड्या ज्या आहेत ह्या सीओंच्याच गळ्यात अडकणार आहेत आणि त्यांच्या साक्षीने, त्यांच्या सहीने ही सगळी बिलं निघालेली आहेत, खोटी बिलं निघालेली आहेत. म्हणजे कुठेही काम नसताना ही बिलं काढली गेली आहेत. आणि हे आरोप याच्या आधी MASHAL करत होतं, आम्ही करत होतो, आत्ता आमदार करतायत आणि एक आमदार नाही आहे. म्हणजे हितेंद्र ठाकूर यांच्यासारखा ज्येष्ठ आमदार जेव्हा भडकून बोलतोय की तुमची भूक किती आहे, किती पैसे खाणार आहात तुम्ही, हा हलकटपणा चाललाय, हे जेव्हा त्वेषाने बोलतात तेव्हा खरं तर तात्काळ कारवाईचे आदेश हे सीओनीत द्यायला पाहिजे होते, पालकमंत्र्यांनी द्यायची गरज नव्हती. पण सीओनची तेवढी हिंमत नाहीये, पण हात बरबटलेले आहेत. जे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश निकम होते, ते प्रत्येक विषयामध्ये नाक खुपसणं हे त्यांचं चालू होतं. जल जीवनमध्ये मात्र ते मूग घेऊन गप्प बसले. का? त्याची कारणं पूर्ण जिल्ह्याला माहिती आहेत. आणि म्हणूनच ज्या पद्धतीने आता जलजीवनचा घोटाळा डीपीसी मध्ये उघड झालाय, चौकशीची मागणी केल्यानंतर चौकशीचे आदेश दिले गेले, जर का कोणावर कारवाई झाली नाही तर ही योजना बारगळल्यात जमा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं जे स्वप्न आहे, महत्वाकांक्षी त्यांची जी योजना आहे ती दोन हजार तेवीस ला पूर्ण करायची होती, दोन हजार चोवीस उलटलं, दोन हजार पंचवीस उलटलं, तरी सुद्धा या योजना पूर्ण होणार नाहीत. उलट आणखी पैसे खाण्यासाठी रिवाईज एस्टिमेट बनवली जातील आणि नऊशे पस्तीस कोटींचे दोन हजार कोटी होतील. जिल्ह्यातील जनता मात्र फक्त पाहत बसेल. आता आमदार आक्रमक झालेले आहेत. आमदारांनी सोक्षमोक्ष लावला पाहिजे, लोकांना पाणी मिळालं पाहिजे, कारण ही खूप चांगली योजना होती. ते गोरगरिबांच्या, आदिवासी बांधवांच्या घरामध्ये पाणी जाणार होतं. मात्र त्या योजनेसाठी आलेला पैसा हा सगळाच्या सगळा हा अधिकाऱ्यांच्या घशात गेलाय, झेडपीच्या पदाधिकाऱ्यांच्या घशात गेलाय, टक्केवारी त्यांनी वसूल केलेली आहे. आणि म्हणूनच हे जे त्यांनी पाप केले, हे पाप त्यांना फेडावं लागेल. पालघर जिल्ह्यामध्ये खाल्लेला पैसा हा कुठल्याच ठेकेदाराला, राजकारणाला आणि पदाधिकाऱ्यांना हा पचलेला नाहीये. जल जीवनचा भ्रष्टाचार ही या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आणि लुटारू ठेकेदारांना पचणार नाही एवढं नक्की.